बातमी छत्रपती संभाजीनगर इथून. छत्रपती संभाजीनगर येथे इम्तियाज Jalil यांच्या प्रचारासाठी ओवैसी हे मैदानात उतरलेले आहेत. प्रचार सभा होणार आहे. ओवैसी यांची प्रचार सभा छत्रपती संभाजीनगर येथे होणार आहे. इम्तियाज Jalil यांच्या प्रचारासाठी ओवैसींची पदयात्रा या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये सुरू आहे. तरी दृश्य आपण पाहतो, छत्रपती संभाजीनगरमध्ये Jalil यांची या प्रचारासाठी ओवैसी यांची पदयात्रा सुरू आहे. मोठा प्रतिसाद छत्रपती संभाजीनगरमध्ये दिसतोय. छत्रपती संभाजीनगरमध्ये तिरंगी लढत आहे आणि या ठिकाणी MIM कडून इम्तियाज Jalil हे उमेदवार आहेत, तर मविआकडून चंद्रकांत खैरे अशी एकूण तिरंगी लढत आहे. महायुतीकडून सुद्धा उमेदवार आहेत.
स्वाभाविक आहे, आज Asaduddin Owaisi साहेब आलेले आहे आणि जेव्हा जेव्हा आम्ही या एरियामध्ये आलेलो होतो, खूप चांगला प्रतिसाद पहिलेही मिळाला होता आणि यावेळी आपण बघितलं असेल की इतकं उन्हात ही इतके सारे लोक येणे म्हणजे त्यांनी मन बनवलेलं आहे की आता यावेळी आपलं माझ्यासोबत जायचं आहे. म्हणून सकाळी सकाळी सगळं काम करणारे लोक आहे, कंपनीमध्ये काम करणारे लोक आहे, खूप चांगला प्रतिसाद आहे.